हॅलो युव्हिवान मी आज तुमच्यासोबत शेअर करते कच्च्या उमराच्या फळांची भाजी जी खाऊन तुम्ही नेहमी निरोगी राहाल आजारापासून खूप दूर तर बनवूया भाजी तर त्यासाठी आपण घेतली आहेत कच्ची फळं उमराचे याचे पहिले आपण देठ तोडून घेऊ याच्यातून असा चीक निघतो प्रत्येक फळाचे देठ काढून घेऊ फळांची देठ काढून झाली आहेत आता आपण याला एक या या दोन पाण्याने धुवून घेऊ स्वच्छ धुवून घ्यायचं या पाण्यात म्हणजे या फळांचा चीक निघून जाईल आपली फळं छान धुवून झाली आहेत आता आपण याला कुकर मध्ये घेऊ आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे त्याच्या कुकरमध्ये पाणी एवढंच घालायचे फळ बुडेपर्यंत आणि अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचे आता आपण कुकरच्या दोन ते चिट्ट्या करून दोन तीन चिट्ट्या करून घेऊ आपली फळं छान शिजली आहेत हे याला आपण काढून घेऊ एक काळसर काळसर पाणी थोडंसं निघालं याचा तुरटपणा निघून जातो आता आपण फळांना हाताने असे कट करून घेऊ याचे दोन तुकडे करून घ्यायचे दोन तीन तुकडे करून घ्यायचे असे या फळामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं यामध्ये गुण खूप आहेत त्यामुळे ही भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे मी शेअरच करते ही रेसिपी कारण प्रत्येकाने ही भाजी खावी हे फळं म्हणजे एक इम्युनिटी बूस्टरच आहे हे खाल्ल्याने आपले रेड ब्लड सेल्स पण खूप वाढतात आपल्या शरीरातील मॅग्नेशियम पोटॅशियम पण खूप प्रमाणात वाढतं आमची मम्मी तर नेहमी सीझनमध्ये आम्हाला ही भाजी नक्की खाऊ घालायची आपल्या शरीराला चांगली असते म्हणून सीझनमध्ये आम्ही खायचोच ही भाजी मम्मी खाऊच घालायची जबरदस्तीने म्हणजे छान लागते पण मम्मी आवर्जून खाऊ घालायची आपण भाजीला चांगलं कट करून घेऊ तुम्ही क्रश केलं तरी चालेल पण मी तोडून घेते आहे मला या फळासंबंधित तुमच्यासोबत एक स्टोरी शेअर करायची आहे जेणेकरून तुम्ही भाजी नक्की खाल तर एका ठिकाणी एका गावामध्ये माकडं खूप येत असतात आणि एका शेतकऱ्याच्या घरचं खूप नुकसान करत असतात मग शेतकरी खूप परेशान असतो आणि मग तो विचार करतो काय करणार या माकडांचं मग तो एके दिवशीच ठरवतो की या माकडांना आपण मारून टाकू मग तो दुसऱ्या दिवशी खीर बनवतो आणि मोठ्या पातेल्यात ठेवतो छतवरती येऊन खीर माकडं येतात आणि खीरचा स्मेल घेतात आणि परत वापस जातात आणि अर्ध्या पाऊण तासानंतर माकडं येऊन परत खीर खातात आणि परत संध्याकाळी शेतकरी पाहतो तर माकडं छान असतात शेतकरी परेशान होतो म्हणे मी एवढं जहरवाली खीर घातली त्यांना खायला आणि मग माकडं जिवंत कशी परत तो दुसऱ्या दिवशी खीर बनवतो आणि परत छतवरती ठेवतो परत माकडं येतात स्मेल घेतात आणखीन वापस जातात आणि परत अर्ध्या पाऊन तासानंतर येऊन खीर खातात मग तो विचार करतो आज पण असंच केलं मग तिसऱ्या दिवशी तो खीर बनवून ठेवतो आणि माकडांचा पाठलाग करतो तर जातो तर माकडं खीरचा स्मेल घेऊन या झाडावरती चढत असतात आणि या झाडांची फळे पानं खात असतात म्हणजे आपल्या शरीरातील झेर काढण्याची शक्ती या फळामध्ये आहे जास्त आपल्या शरीरात कुठल्याही प्रकारचं झेर असेल तर हे फळं काढून टाकतात त्यामुळे ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे आपली सगळी फ्राई कट करून झाली आहेत आता आपण तडका देऊन घेऊ आपण एका कढईत दोन ते तीन चमच तेल घेऊ मी दोन कांदे कट करून घेतले आपलं तेल गरम झालंय छान पहिला कांदा टाकून घेऊ आपण टाकून घेऊ सविपुरतं मीठ कांद्याला छान भाजू द्यायचं आहे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ एक चम्मच अद्रक लसणची पेस्ट ही अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे आपला अद्रक लसण आणि कांदा छान भाजला आहे आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ काळा मसाला काळा मसाला मी दोन चम्मच टाकून घेते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घेऊ शकता थोडंसं भाजून घ्यायचं याच्यामध्ये काळा मसाला याच्यामध्ये थोडासा भाजला की मी टाकते एक टोमॅटो एक टोमॅटो मी थोडा मोठ्या साईजमध्येच कट केलेला आहे आपण एकदम साध्या पद्धतीनं भाजी बनवूया कारण ही खूप गुणकारी भाजी आहे न जास्त मसाले न टाकता आपण हे बनवून घ्यायचे काळा मसालाच खूप झाला या भाजीसाठी आणि ही भाजी दोन दिवस टिकते खराब नाही होत त्यामुळे वेस्ट न हो देता दोन दिवस खाल्ली तरी चालते टोमॅटो आपले सॉफ्ट झाले छान आता आपण हे आपले फळ कट केलेले याच्यामध्ये टाकून घेऊ ही भाजी टेस्टला पण खूप छान लागते आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान आहे तर तुम्ही नक्की एकदा जरूर बनवा तुम्ही खा मुलांना पण खाऊ घाला कारण एवढे गुणधर्म आहेत या भाजीमध्ये तर आपण नक्की खाल्ली पाहिजे म्हणजे जहर काढते शरीरातले एवढी क्षमता आहे तर आपल्याला तंदुरुस्त तर नक्कीच ठेवू शकते ना ही भाजी छान तयार झाली आहे आता आपण लासला टाकून घेऊया कोथिंबीर पण फळं शिजवून घेतलेली आहेत त्यामुळे याला आता वेळ नाही लागत फक्त दोन मिनिट या मसाल्यासोबत शिजवून घेऊ आणि आपली भाजी तयार तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट कारळ्याचं वाटण खोबऱ्याचं वाटण पण घालू शकता मी एकदम साध्या पद्धतीनं बनवली आहे आपली भाजी तयार झालेली आहे ही पहा आपली भाजी छान तयार झालेली आहे तुम्ही पण एकदा नक्की करा आणि खा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा नाही आवडली तरीही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा